कल्याण पूर्वेतील मालमत्ता कर व पाणी बिल भरणा शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, मालमत्ता कर विभागाच्या उपायुक्त कांचन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ड प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त उमेश यमगर, कर अधीक्षक गजानन म्हात्रे यांनी राबवला स्तुत्य उपक्रम. न्यू रचना ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था, रचना पार्क, तिसगाव, कल्याण पूर्व येथे आयोजित करण्यात आलेल्या मालमत्ता कर व पाणी बिल भरणा शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरादरम्यान नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आपले कर भरण्याचे कर्तव्य बजावले. एकूण 91 कर भरणा पावत्यांद्वारे रुपये 1,73,635 इतकी रक्कम जमा करण्यात आली. तसेच ऑनलाईन माध्यमातून रुपये 91,000 इतकी भर करण्यात आली. यामुळे महापालिकेच्या महसूल संकलनात लक्षणीय वाढ झाली आहे. शिबिरादरम्यान पाच मालमत्ता हस्तांतरण प्रकरणे तात्काळ निकाली काढण्यात आली. ही या उपक्रमाची खास बाब ठरली. या सेवेमुळे नागरिकांचा वेळ आणि खर्च वाचला असून त्यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. महापालिकेच्या वतीने आयोजित या शिबिरामुळे नागरिकांना एकाच ठिकाणी सर्व सुविधा मिळाल्या. भविष्यातील अशा प्रकारच्या उपक्रमांचे आयोजन करण्यात यावे, अशी नागरिकांकडून मागणी करण्यात आली. 10 मिनिटात मालमत्ता हस्तांतरण प्रकरण निपटल्याचे करदात्या नागरिकांनी सांगितले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका 5 ड प्रभाग तर्फे न्यू रचना पार्कमध्ये तिसगाव येथील मालमत्ता व पाणी बिलचे संबंधित सभासित सर्व कामे लवकर करण्यासाठी नागरिकांना सोयीसाठी शिबिर करण्यात आले आहे. सभासिद मी तुषार रंबाळ मालमत्ता हस्ती प्रकरणे पूर्ण करण्यासाठी इथं 10 मिनिटात पूर्ण झाल्याबद्दल ड प्रभाग यांचे आभार मानतो. धन्यवाद.
शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.